नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. हिंदू धर्मामध्ये पूजेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. पूजा केल्यास आपल्याला मानसिक शांती व सुख समाधान प्राप्त होते. जसे आपल्या जीवनात पूजेला महत्त्व आहे तसेच पूजेमध्ये फुलांना व झाडांना आहे. पानाफुलांशिवाय पूजा अपूर्ण राहते, कारण पूजेचे महत्त्व व सौंदर्य पानां फुलांमुळेच अधिक वाढते. अशीच काही झाडे व फुले दररोज पूजा करण्यासाठी आवश्यक असतात व त्याचे महत्त्वही तितकेच अधिक असते. तर आजच्या व्हिडिओमधून आपण अशाच महत्त्वाच्या काही झाडांची व फुलांची माहिती बघणार आहोत. पूजेमध्ये जिला महत्त्वाचे स्थान आहे ती म्हणजे तुळस. पूजेबरोबर घरामध्ये ही अग्रस्थानी तुळस असते आणि असे असणे महत्त्वाचे पण आहे. तुळस हे नुसते झाड नसून ते आपल्याला ऑक्सिजन देण्याचे व वातावरण शुद्ध करण्याचे काम करते. तुळस ही श्रीहरी विष्णूला अतिशय प्रिय आहे. तसेच विठ्ठलालाही तुळस व मंजुळा वाहण्याचे पुण्य अधिक आहे. लक्ष्मी मातेच्या पूजेत तुळशीला महत्त्व आहे. तुळशीमुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. तुळशीला आपल्या जीवनात एवढे महत्त्व आहे की जेव्हा ग्रहणाचा वाईट प्रभाव पृथ्वीवरील प्रत्येकावर पडतो, तोच वाईट प्रभाव तुळशीमुळे प्रत्येक गोष्टीला पवित्र करत असतो. तुळशीला आयुर्वेदामध्येही महत्त्वाचे स्थान आहे, कारण तुळशीचे अनेक गुणधर्म वेगवेगळ्या आजारांवरती रामबाण उपायाचे काम करत असतात. आता दुसरे जे झाड आहे ते म्हणजेच जास्वंद. जास्वंद हे गणपती बाप्पास अत्यंत प्रिय असे फूल आहे. हे काली मातेच्या पूजेसाठीही वापरले जाते. जास्वंदाची फुले वर्ष वर्षभर जरी येत असेल तरी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात अधिक प्रमाणामध्ये ही फुले येतात. जास्वंद नारंगी, लाल आणि पांढऱ्या गुलाबी अशा रंगाची असतात व अतिशय सुंदर दिसतात. परंतु लाल रंगाचे फूल हे सर्व फुलांमध्ये अधिक शुभ मानले जाते आणि गणपतीला आणि लक्ष्मी मातेला ते अधिक प्रिय असते. जास्वंदाला आयुर्वेदामध्येही अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. वेगवेगळ्या आजारांमध्ये याचा उपयोग भरपूर प्रमाणामध्ये केला जातो आणि तो परिणामकारकही असतो. तिसरे जे महत्त्वाचे झाड आहे ते म्हणजे शेवंती. शेवंतीची फुले देवीच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानली जातात. विशेषतः पांढरी आणि पिवळी शेवंती ही अधिक प्रचलित आहे. तसे लाल फुलेही शेवंतीची दिवाळीच्या पूजेमध्ये लक्ष्मीच्या पूजेसाठी वापरली जातात. जास्त प्रमाणात शेवंतीची फुले ही हिवाळ्यामध्ये येत असतात आणि दिवाळीच्या काळामध्ये शेवंतीच्या फुलांचा जास्त प्रमाणामध्ये प्रभाव बघायला आपल्याला मिळतो. लाल ही शेवंती लक्ष्मीपूजनात महत्त्वाची मानली जाते. अशी ही शेवंतीची फुलं सर्वांनाच अतिशय प्रिय अशी आहेत.
आता यानंतर जे महत्त्वाचे फुलझाड आहे ते म्हणजे मोगरा. मोगरा हे अत्यंत पवित्र व सुगंधी फूल आहे, ज्याला हिंदू धर्मामध्ये विशेष असे धार्मिक महत्त्व आहे. याला संस्कृतमध्ये मालती असेही म्हणतात. देवपूजेमध्ये फुलांचे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. देवी लक्ष्मी, दुर्गा माता आणि सरस्वती माता यांच्या पूजनासाठी अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र असे मोगऱ्याचे फूल मानले जाते. विशेषतः शुक्रवारी देवी लक्ष्मीला मोगऱ्याची फुले अर्पण केली जातात. भगवान विष्णू व शंकराच्या पूजेमध्येही मोगऱ्याचे फूल वापरले जाते. त्यामुळे वातावरण सुगंधित होते व मनशांती राहते. मोगऱ्याचा सुगंध मन प्रसन्न करतो. त्यामुळे पूजागृहात, मंदिरात किंवा व्रत उपवासामध्ये या फुलांचा वापर केला जातो. मोगऱ्यांच्या फुलांचे अत्तरही देवास अतिशय प्रिय असते आणि याचा वापरही पूजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. महिलांसाठी मोगऱ्याचा गजरा शुद्धतेचे आणि सौंदर्याचे प्रतीक मानला जातो. धार्मिक कार्यांमध्ये मोगऱ्याचे हार देवांना अर्पण केले जाते आणि शुभ कार्यांमध्येही बायका आपल्या केसांमध्ये मोगऱ्याचे हार आणि गजरे लावत असतात. धार्मिक मान्यता अशी आहे की मोगऱ्याचा सुगंध देवांना अतिशय प्रिय आहे. घरात मोगऱ्याचे झाड लावल्यास सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. मोगऱ्याचे फूल अर्पण केल्याने भक्तिभाव मध्ये वृद्धिंगत होतो आणि मन एकाग्र राहते. यानंतर पूजेमध्ये जे महत्त्वाचे फुलझाड आहे ते म्हणजेच पारिजात. पारिजातकला संस्कृतमध्ये शेफालिका असेही म्हणतात. या फुलाला दैवी फूल मानले जाते, कारण यांच्याशी अनेक पौराणिक कथा आणि धार्मिक श्रद्धा जोडलेल्या आहेत. देवपूजेमध्ये पारिजातक फूल हे भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी यांच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. या फुलाचा वापर विशेषतः श्रीकृष्ण पूजनात केला जातो. पारिजातक फुलाला मोक्षाचे आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या फुलाचा सुगंध वातावरण पवित्र करतो व मन प्रसन्न ठेवतो. पारिजातक फुले विविध व्रते, गुरुपूजन आणि पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केली जातात. याची पौराणिक कथा अशी आहे की पारिजात वृक्ष समुद्रमंथनामधून निर्माण झाला असे मानले जाते. हे फूल देवलोकांमध्ये विशेष मानाचे आहे. श्रीकृष्ण पारिजात वृक्ष स्वर्गातून सत्यभामेसाठी पृथ्वीवर आणतात अशी कथा प्रचलित आहे, ज्यामुळे या फुलाला अनन्यसाधारण असे धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. पारिजात झाड घरात लावल्यास सकारात्मक ऊर्जा, शांती व समृद्धी नांदते. पारिजात फूल अर्पण केल्यास पापांचा नाश होतो व पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. पारिजात हे फूल फक्त झाडांवरून पडलेले असतानाच देवाला अर्पण करतात, कारण झाडावरून तोडले जाणे हे अशुभ मानले जाते.
यानंतरचे पूजेमधले महत्त्वाचे फुलझाड जे आहे ते आहे कन्हेर. कन्हेरला संस्कृतमध्ये कर्णिकार असेही म्हणतात. कन्हेरचे झाड वर्षभर फुलते व त्याची फुले पांढरी, पिवळी आणि गुलाबी अशा विविध रंगांमध्ये असतात. याचे धार्मिक महत्त्व जर बघायला गेले तर कन्हेर फुल हे भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. शिवलिंगावरती कन्हेर फुल अर्पण केल्याने भक्ती भक्तांची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. देवी दुर्गा व गणेशाच्या पूजामध्येही कन्हेर फुलांचा वापर केला जातो. यामुळे शुभता आणि विजय प्राप्त होतो असे मान्यता आहे. कन्हेर फुलांचे झाड हे पवित्र मानले जाते आणि याची फुले शुद्ध मानली जातात आणि रोगनाशक आणि अपवित्रतेपासून रक्षण करणारी अशी मानली जाते. आता याचे धार्मिक उपयोग जर बघितले तर सोमवारच्या दिवशी भगवान शंकराला कन्हेर फूल अर्पण केल्यास कष्टांचे निवारण होते व मोक्ष प्राप्तीचे फळ मिळते. स्त्रिया कन्हेर फूल देवी देवीला अर्पण करून सौभाग्य व आरोग्य यासाठी प्रार्थना करतात. कन्हेर फूल हे गणेश चतुर्थी, महाशिवरात्री यासारख्या व्रतांमध्ये वापरले जाते. धार्मिक मान्यता अशी आहे की कन्हेर फूल अर्पण केल्याने वाईट शक्ती दूर राहतात आणि घरामध्ये शांती व समृद्धी येते. हे फूल कोणत्याही ऋतूमध्ये सहज मिळते, म्हणून याला अनंत फलप्रदायक असे मानले जाते. काही लोक कन्हेराच्या झाडांची फांदी अंगावरून फिरवून वाईट दृष्ट व ग्रहदोष शमवतात अशी लोकमान्यता आहे. यानंतरचे सर्वात महत्त्वाचे फूल म्हणजेच गुलाब. गुलाब हे सौंदर्याचे, प्रेम आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. याला संस्कृतमध्ये पाटल पुष्प असेही म्हणतात. गुलाब फुलाला हिंदू धर्मामध्ये तसेच इतर धर्मांमध्ये विशेष महत्त्व आहे. धार्मिक महत्त्व जर बघितले तर गुलाब फूल भगवान विष्णू, श्रीकृष्ण, देवी लक्ष्मी, देवी दुर्गा माता यांच्यासाठी अत्यंत प्रिय मानले जाते. याचे रंग बदलते प्रकार विविध देवतांना अर्पण केले जातात. गुलाब फूल हे सौंदर्य, प्रेम आणि भक्तिभावाचे प्रतीक आहे. त्यामुळे पूजेमध्ये गुलाब अर्पण केल्याने भक्तिभाव वाढतो व देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. विवाह, नामकरण, सत्यनारायण पूजा, विविध प्रकारचे धार्मिक विधीमध्ये गुलाब फुलांचा वापर हार, माळा व सजावटींसाठी केला जातो. याचे जर धार्मिक उपयोग आपण बघितले तर गुलाबजल देवतांसाठी म्हणजेच अभिषेक करण्यासाठी वापरला जातो. यामुळे वातावरण पवित्र होते व मन प्रसन्न राहते. काही यज्ञकर्मात गुलाबाच्या पाकळ्या समिधेसोबत आहुतीसाठी वापरल्या जातात. विष्णू व श्रीकृष्ण यांना गुलाबांच्या माळा अर्पण केल्यास सौभाग्य, प्रेम व समृद्धी वाढते.
विशेष धार्मिक मान्यता अशी आहे की देवी दुर्गा व काली मातेच्या पूजनासाठी लाल गुलाब फूल अत्यंत शुभ असे मानले जाते. पांढरा गुलाब हा शांती, शुद्धता यांचे प्रतीक असून देवी सरस्वती व विष्णूला अर्पण केला जातो. गुलाबजल घरामध्ये शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होत असते असे मानले जाते व गुलाब अत्तरही देवास अत्यंत असे प्रिय आहे. यानंतरचे पूजेमधील महत्त्वाचे जे फूल आहे ते आहे अपराजिता. अपराजिता हे फूल हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. याला संस्कृतमध्ये अपराजिता आणि गिरिकर्णिका, शंखपुष्पी असेही म्हणतात. याचे फूल निळ्या व पांढऱ्या रंगामध्ये आढळते. धार्मिक महत्त्व असे आहे की अपराजिताचे फूल हे देवी दुर्गा, कात्यायनी आणि इतर शक्तींच्या रूपांना अर्पण करण्यासाठी वापरले जाते. यामुळे शत्रूंवर विजय मिळतो आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात असे मान्यता आहे. अपराजिता नावाप्रमाणेच हे फूल कधीही पराभूत न होणारे म्हणजेच विजयाचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये अर्पण केल्यास नकारात्मक शक्तींवरती आपल्याला मात करता येते अशी मान्यता आहे. आणि अपराजिताचे फूल हे शारदीय नवरात्र, दुर्गाष्टमी, विजयादशमी व पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यास सौभाग्य आणि आरोग्य प्राप्ती होत असते. अपराजिताचे फूल तुळशी पूजेमध्ये वापरल्यास घरामध्ये सुख समृद्धी वाढते अशी मान्यता आहे. अपराजिताचे झाड हे घरासमोर लावल्यास दृष्टीदोष व वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते अशी ही मान्यता आहे. याच्या फुलाचा आकार हा शंखासारखा असल्यामुळे विष्णू आणि देवीच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र असे मानले जाते. याची धार्मिक मान्यता अशी आहे की विष्णू व तुळशीच्या पूजेसाठी निळी अपराजिता वापरली जाते. पांढरी अपराजिता म्हणजेच देवी दुर्गा व सरस्वती पूजनासाठी शुभ अशी मानली जाते. मराठीमध्ये आपण याला गोकर्णीचे फूल असे म्हणतो. विष्णू आणि दत्त गुरु पूजेसाठी निळ्या आणि पांढऱ्या रंगातील गोकर्णीची फुले अधिक प्रचलित असे आहेत. आपण जर घराच्या बागेत हे पूजासाठी लागणारे जर झाडे लावले, पूजेसाठी फ्रेश फुले मिळू शकतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन आध्यात्मिक शुद्धता निर्माण होते व मानसिक समाधान मिळते. असेच चला आपण काही झाडे बगीच्यामध्ये लावूयात आणि मानसिक समाधान आणि धार्मिक समाधान मिळवूयात.